एका कुकरमध्ये 1 कप मी मूग डाळ घेतली आहे. ही डाळ आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि यातलं पाणी काढून टाकायचं. परत यामध्ये डाळ शिजेल इतपत पाणी घालायचं आहे. 4 ते 5 मिरच्या मी मोठे मोठे तुकडे करून यामध्ये घालतीये. अर्धा चमचा तूप घालायचं आहे आणि याला झाकण लावून ही डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. डाळ एकदम मऊसूत अशी मी शिजवून घेतली आहे. ही थोडीशी आता घोटून घ्यायची आहे, छान एकसारखी करून घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये फक्त 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, 2 लाल सुक्या मिरच्या, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, हिंग घालायचं आहे पाव चमचा आणि यामध्ये 2 कप स्वच्छ धुवून बारीक कट केलेली मेथी घातली आहे मी. आता ही मेथी यामध्ये सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मेथी मी इथे छान अशी शिजवून घेतली आहे. मेथी थोडीशी सॉफ्ट झाली की मग यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे मी, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं यामध्ये अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. मेथी 50% अगोदर आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायची, मगच यामध्ये डाळ घालायची आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये लागेल तेवढं पाणी घालायचं आहे. ही डाळ तुम्हाला कितपत सैलसर हवी आहे, कितपत दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. याला आता आपल्याला मस्त असं 5 ते 7 मिनिटे मीडियम हीटवरती शिजवून घ्यायचं आहे. बऱ्याचदा तीच तीच मेथीची भाजी किंवा तीच तीच डाळ खाऊन कंटाळा येतो, तर या पद्धतीने अशी ही पौष्टिक आणि चवीला भन्नाट होणारी मेथी डाळ एकदा तरी नक्की बनवून बघा. गरम गरम भातासोबत तूप भात आणि ही मेथी डाळ मस्त असं कॉम्बिनेशन आहे किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता. कशी वाटली ही मेथी डाळ recipe कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त हेल्दी आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.